राजकारणात काम करण्यासाठी, प्रगती करण्यासाठी तुम्ही एखाद्या राजकीय घरातच जन्म घेण्याची आवश्यकता नाहीये हे anand dighe यांनी सिद्ध करून दाखवलं होतं. तुमच्या कार्याबद्दल जर तुमची निष्ठा असेल, तहान, भूक, वेळ विसरून जनतेसाठी काम करण्याची तयारी असेल तर तुम्ही लोकनेते होऊ शकता हे anand dighe नावाच्या झंझावातानं महाराष्ट्रातील लोकांना शिकवलं. ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे अशी मानाची पदवी मिळवणारे anand dighe हे एक अनन्यसाधारण व्यक्तिमत्व होतं, या शंकाच नसावी. आपल्या प्रभागातील लोकांच्या प्रश्नांसाठी जनता दरबार भरवणे असो किंवा कोणत्याही सामाजिक प्रश्नाचं संयमानं उत्तर देणं आणि आक्रमकपणे ते अंमलात आणणं, विकास कार्यासोबत आपली धार्मिक वृत्ती जपणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. धर्माविरुद्ध कुठेही काही अनुचित घडताना दिसत असल्यास ते तिथंच थांबवणं, धर्माबद्दल नुसत्याच घोषणा न देता आपल्या कार्यानं धर्म म्हणजे काय हे लोकांना शिकवणारे anand dighe हे धर्मवीर या सार्थ नावाने ओळखले जातात. dharmaveer anand dighe यांना कमी वयात म्हणजे वयाच्या पन्नासाव्या वर्षी या जगाचा निरोप का घ्यावा लागला असेल? त्यांची वाढती लोकप्रियता बघून दोन हजार एक मध्ये त्यांचा प्रवास थांबवण्यात आला का हे प्रश्न आजही लोकांच्या मनात आहे. सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे anand dighe यांचे सर्वात जवळचे मानले जातात. त्यांनी धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमाच्या निमित्तानं बोलताना दिघे साहेबांचा हृदयविकाराच्या झटक्यानं झालेल्या अकाली मृत्यूवर भाष्य केलं होतं. पण तरीही कित्येक लोकांना आपल्या लाडक्या नेत्याचं मृत्यूचं हे कारण पचनी पडत नसल्याच्या प्रतिक्रिया अनेकदा सोशल मीडियावर बघायला मिळतात. सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी anand dighe यांच्या मृत्यूमुळे शिवसैनिक इतके अस्वस्थ झाले होते की त्यांना अख्खं सुनीता देवी सिंघानिया हे ठाण्यातलं हॉस्पिटल जाळलं होतं. ही घटना समर्थनीय नसली तरी यातून anand dighe यांच्याबद्दल लोकांच्या मनात किती प्रेम होतं हे लक्षात येऊ शकतं. इतकी लोकप्रियता मिळवण्यासारखं या राजकीय नेत्यानं लोकांसाठी नेमकं काय केलं होतं हे जाणून घेऊया. आनंद चिंतामणी दिघे यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न रोजी टेंभी नाका ठाणे येथे झाला होता. एकोणीसशे सहासष्ट साली जेव्हा शिवसेनेची स्थापना झाली होती तेव्हा anand dighe हे किशोर वयात होते. शिवसेना स्थापन झाल्यानंतर ठाण्यात झालेली माननीय बाळासाहेब ठाकरे यांची पहिली सभा त्यांनी ऐकली आणि आपण शिवसेना पक्षात सामील व्हायचं असं त्यांनी मनोमन ठरवलं. किमान वयाची मर्यादा पूर्ण केल्यानंतर सत्तरच्या दशकात ते शिवसेनेचे सक्रिय सदस्य झाले. समाजकार्याची प्रचंड आवड असलेल्या anand dighe यांनी शिवसेनेत काम सुरू केलं. त्यांनी आपलं वैयक्तिक आयुष्य अक्षरशः गुंडाळून ठेवलं. पक्षाच्या कामासाठी वेळ देता यावा म्हणून त्यांनी आई, भाऊ, बहीण असा परिवार असलेलं घर सोडलं. ठाण्यात त्या काही तयार करण्यात आलेल्या शिवसेना संपर्क कार्यालयात ते राहायला गेले होते. शिवसेनेचे इतर कार्यकर्ते हे त्यांना जेवणाचा डबा आणून द्यायचे. शिवसेना आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल दिघे साहेबांच्या मनात इतकी समर्पक भावना होती की कामाचा वेळ विभागला जाऊ नये म्हणून त्यांनी लग्न सुद्धा केलं नाही. anand dighe यांनी टेंभी नाका परिसरात आनंदाश्रमाची स्थापना केली होती. इथं लोक सकाळी सहा वाजल्यापासून यायचे. दिघे साहेब सर्वांच्या तक्रारी ऐकून घ्यायचे आणि त्यावर तात्काळ निर्णय घ्यायचे आणि ती समस्या सोडवायचे. बघतो, सांगतो, करतो सारखे टिपिकल राजकीय उत्तर ते कधीच द्यायचे नाही. लोकांचे प्रश्न सोडवताना त्यांनी स्वतःच्या प्रकृतीकडे देखील कधीच बघितलं नाही. तब्येत बरी नसताना देखील ते कधीच आराम करत नसत. लोकनेते म्हणून anand dighe यांची वाढत असलेली लोकप्रियता ही अनेक नेत्यांना खुपायची असं त्या काळात बोललं जायचं. anand dighe यांची कामाची आक्रमक पद्धती, स्वतःच्या पायावर निर्णय घेण्याची क्षमता ही शिवसेनेत नवीन गट निर्माण करतो की काय अशी त्यावेळी शंका निर्माण झाली होती. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे anand dighe यांनी कधीच कोणतीही निवडणूक लढवली नाही, पण त्यांच्या संपर्कात येणारे एकनाथ शिंदे यांच्यासारखे कित्येक कार्यकर्ते त्यांनी घडवले आणि त्यांना राजकीय पदं मिळवून दिली. हे त्यांचं राजकीय यश मानलं जातं. चोवीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी एका कार्यक्रमाला जात असताना anand dighe यांच्या गाडीचा अपघात झाला. त्यांच्या पायाला, डोक्याला मार लागला. उपचार घेण्यासाठी त्यांना ठाण्यातील सिंगानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया करून त्यांच्या जीविताला असलेला धोका टाळण्यात डॉक्टरांना यश आलं होतं. पण सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी संध्याकाळी त्यांची प्रकृती खालावली. शिवसेना खासदार प्रकाश परांजपे हे त्यावेळी anand dighe यांच्या प्रकृतीची काळजी घेत होते. शिवसेनेचे वरिष्ठ नेते मनोहर जोशी हे त्यावेळी त्यांना भेटण्यासाठी आले होते. डॉक्टरांसोबत त्यांनी केलेल्या चर्चेत त्यांना हे लक्षात आलं होतं की anand dighe यांना कित्येक दिवसांपासून हृदयाचा त्रास होता, पण त्यांनी कधीच त्यावर उपचार घेतले नाहीत. संध्याकाळी सव्वा सात वाजता त्यांना हृदयविकाराचा पहिला झटका आल्याची बातमी ठाण्यात वाऱ्यासारखी पसरली. लोकांनी सिंगानिया हॉस्पिटल समोर एकच गर्दी केली. सात वाजून पंचवीस मिनिटांनी anand dighe यांना हृदयविकाराचा दुसरा तीव्र झटका आला आणि त्यांची प्रकृती आणखीनच खालावली. रात्री साडे दहा वाजता त्यांचा मृत्यू झाल्याची हॉस्पिटल प्रशासनानं अधिकृत घोषणा केली. ही माहिती शिवसेना खासदार प्रकाश परांजपे यांनी टाइम्स ऑफ इंडियाला सुद्धा दिली होती. धक्कादायक, अविश्वसनीय असलेली बातमी शिवसेना कार्यकर्त्यांना सांगण्याची जबाबदारी उद्धव ठाकरे यांनी पार पाडली. anand dighe आपल्याला सोडून गेले हे ऐकताच शिवसैनिकांचं दुःख, राग अनावर झाला आणि त्यांनी रागाच्या भरात हे हॉस्पिटल जाळून टाकलं. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आणि त्यानंतर चौतीस संशयितांना अटक करण्यात आली. सुरक्षेच्या कारणावरून ठाणे बंदची घोषणा देण्यात आली होती, पण तरीही हजारो शिवसैनिक anand dighe यांच्या अंतिम दर्शनासाठी आले होते. शिवसेना पक्षानं काही दिवसांनी शोकसभेचं आयोजन करून या योद्ध्याला श्रद्धांजली वाहिली होती. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळी आपल्या शैलीत आनंदच्या नादाला लागण्याची कोणाची हिंमत नव्हती असे गौरवोद्गार काढले होते. दोन हजार एकोणीस मध्ये कोकणातील एका नेत्यानं शिवसेना पक्षावर थेट आरोप केला की शिवसेनेने anand dighe यांचा मृत्यू घडवून आणला, पण हे सांगताना त्यांच्याकडे कोणतेही पुरावे नव्हते आणि हे केवळ शिवसेनेची प्रतिमा मलिन करण्यासाठी केलेलं उद्गार होतं असा शिवसैनिकांना ठाम विश्वास आहे. आज ठाण्याची जनता जितके आभार anand dighe यांचे जितके आभार मानतात तितकेच आभार बाळासाहेब ठाकरे यांचे देखील मानतात, कारण त्यांनी साथ दिल्यानं ठाण्यात एक नेता घडताना लोकांनी बघितलं. anand dighe हे राजकारणात काम करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी एक आदर्श आहे. असा नेता आणि संवेदनशील व्यक्ती पुन्हा होणे नाही हेच खरं. मात्र असं असलं तरी आजही अनेकांच्या मनात लाडक्या दिघे साहेबांच्या मृत्यूचं कोड काही सुटलेलं नाही. अशाच घडामोडी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या बोल रे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.